डोंगरकठोरा या गावात ग्रामपंचायतच्या वतीने नळ कनेक्शन देताना रस्ते खोदण्यात आले, मात्र ते काँक्रिटीकरण व्यवस्थित न केल्यामुळे काही ठिकाणी खड्डे पडले आहे आणि हे खड्डे आता जीवघेणे ठरत आहे. या खड्ड्या ठिकाणी अनेक वाहनांचा apghat घडला आहे आणि अनेक जणांना दुखापत देखील झाली आहे. तेव्हा सदर रस्त्याचे काम तातडीने व्यवस्थित करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. डोंगरकठोरा या गावात डॉक्टर भारंबे यांच्या दवाखान्याच्या जवळ काही जणांना ग्रामपंचायतच्या वतीने नळ कनेक्शन देण्यात आले आणि रस्ता खोदण्यात आला. जुन्या कनेक्शनवर नळ देण्यात आले असता काँक्रिटीकरण खोदून बरेच दिवस झाले, मात्र ते दुरुस्त केले गेले नाही. परिणामी येथून भगवान भारंबे यांची दुचाकी घसरली आणि अपघातात त्यांना दुखापत झाली. त्याचप्रमाणे अनेक जणांना या ठिकाणी दुखापत झाली आहे. तेव्हा तातडीने हा रस्ता ग्रामपंचायत प्रशासनाने दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. रस्ता खोदून ठेवल्यामुळे व व्यवस्थित दुरुस्त न केल्यामुळे ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ JT Mahajan English and Semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक 13 november गुरुवार रोजी sakali 11 वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा JT Mahajan English and Semi English School, Yawal.
हो, पोहोचले घरी.
एका दगड.
हे दगड आहे ना, कितले फेकायला आमच्या
आमून 10-12 गमाल्या बार दगडायच्या फेकल्या.
किती दिवस झाले गाड्या पडता इथे?
पैशात चाललाय 5-6 वर्ष झाले.
बरं बरं. लोकांना लागलं का गाड्या पडल्यावर? लागलाय लोकांना इथे गाडी पडल्यावर?
पडल्यावर कोणाला लागल का? लागला का?
पडल ते तर आता काय तिसले त्यानं चांगलं केलं. पडला ना मेला.
अर्जुन भारंबे.
अर्जुन भारंबे. भगवान भारंब्याचा पाय मुडला आडी. कोण कोणाचे सांगतील नाव आमू. काल तिथं आरब मास्तरचा लोक पडी गेला. मग कितले ना काय पडी राहिले आहे, पण आमू काय आमू बोंबललो बी तर कितलं.